महाराष्ट्रात शुक्रवारी बहुतांश जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेचं सुधारित वेळापत्रक जारी करण्यात आलंय. तर बचत गटाच्या महिलांनी नवा विक्रम केला असून त्यांना तब्बल दहा हजार कोटींचं बळ मिळालंय. तर ईडीच्या कार्यपद्धतीवर सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढले असून अधिकारांच्या मर्यादेची जाणीव करून दिली आहे. पर्शियन पालीच्या नावाबाबत असलेला एकशे त्रेपन्न वर्षांपासूनचा गोंधळ मिटला असून अखेर नामकरण करण्यात आलंय. I P L सामन्यावेळी राहुल द्रविड त्यांच्या नोटबुकमध्ये काय लिहायचे याबाबत खुलासा झालाय. तर हेराफेरी थ्री मध्ये परेश रावल यांच्या नकारानंतर नवा बाबू भैया कोण याची चर्चा सोशल मीडियावर सुरू आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज तेवीस मे, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राज्यातील पावसाच्या इशाऱ्याची. राज्यात गेल्या चार दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. मान्सून पूर्व पावसाने चांगलाच जोर धरलाय. कोकण, मुंबई आणि उपनगरांना पावसाने झोडपायला सुरुवात केली आहे. तर हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील चोवीस तास खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. ते अधिक तीव्र होऊन उत्तरेकडे सरकणार आहे. त्यामुळे कोकण किनारपट्टीसह मुंबईत जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई हवामान केंद्राच्या प्रमुख शुभांगी भुते यांनी सांगितलं की शुक्रवारी रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलाय. तर पुणे, मुंबई, ठाणे, नाशिक, नगर, पालघर, संभाजीनगर आणि सिंधुदुर्गसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. काही ठिकाणी वाऱ्याचा वेग साठ किलोमीटर प्रति तासापर्यंत जाऊ शकतो. पावसासोबत विजांचा कडकडाट, जोरदार वारे आणि मुसळधार सरी येण्याची शक्यता आहे. शुक्रवार तेवीस मे रोजी रायगड, रत्नागिरीला रेड अलर्ट देण्यात आलाय. तर मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, पालघर, नगर, संभाजीनगर आणि सिंधुदुर्गसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. शनिवार आणि रविवारी कोकण किनारपट्टीवर ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर उर्वरित राज्यात येलो अलर्ट आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेची. राज्यातील सर्व कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये अकरावी प्रवेशासाठी ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली होती. पण पहिल्याच दिवशी म्हणजे बुधवार एकवीस मे रोजी प्रवेश प्रक्रियेचं संकेतस्थळ ठप्प झालं. यामुळे लाखो विद्यार्थ्यांना आणि पालकांना अडचणींचा सामना करावा लागला. यानंतर शिक्षण विभागाने सुधारित वेळापत्रक जाहीर केलं आहे. आता अकरावीच्या प्रवेशासाठी सव्वीस मे पासून पुन्हा नोंदणी सुरू होणार आहे.
सोमवार सव्वीस मे रोजी सकाळी दहा वाजल्यापासून Maha F Y J C admission dot in या संकेतस्थळावर लॉग इन करून विद्यार्थ्यांना पुन्हा माहिती भरावी लागेल. आधी नाव नोंदणी केली असेल तरीही पुन्हा लॉग इन करून सगळी माहिती भरावी लागणार आहे. यामध्ये वैयक्तिक तपशील, पसंतीक्रम आणि महाविद्यालयांची निवड, व्यवस्थापन कोटा, इन हाऊस, अल्पसंख्याक यासाठीही नोंदणी नव्याने करावी लागेल. शिक्षण विभागाने सांगितलं की विद्यार्थ्यांना नीट वेळ मिळावा आणि प्रक्रिया सुरळीत पार पडावी म्हणून हे बदल करण्यात आलेत. काही शिक्षक संघटनांनी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत येणाऱ्या अडचणींमुळे ऑनलाईन प्रवेश प्रणाली बंद करण्याची मागणी केली होती. ऑफलाईन प्रवेश सुरू करावेत असं त्यांचं म्हणणं होतं. पण गुणवत्तेवर आधारित प्रवेशासाठी ऑनलाईन प्रक्रिया गरजेची असल्याचं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे बचत गटांच्या महिलांनी केलेल्या विक्रमाची. एका बाजूला नामांकित कॉर्पोरेट कंपन्या आणि बँकांची मोठमोठी कर्ज थकीत होत आहेत, असं असताना दुसरीकडे राज्यातील बचत गटांच्या महिलांनी तब्बल दहा हजार कोटी रुपयांचं कर्ज घेतलं आणि त्याची वेळेत परतफेड करून विक्रम घडवलाय. उमेद अभियानाअंतर्गत राज्यात सहा पूर्णांक चौतीस लाख बचत गट कार्यरत आहेत. त्यात त्रेसष्ट लाखांहून अधिक महिला सक्रिय आहेत. या माध्यमातून महिलांना बचतीचे धडे, कर्ज सुविधा आणि तांत्रिक प्रशिक्षण दिलं जातं. सुरुवातीला बँकांना या गटांचं काम कसं चालेल याबाबत संभ्रम होता, पण महिलांनी वेळेवर कर्ज फेडल्याने आता बँकांचीही मानसिकता बदलली आहे. गेल्या आर्थिक वर्षात महिलांना सहा हजार तीनशे ऐंशी कोटींचं कर्ज देण्याचं उद्दिष्ट होतं, पण महिलांनी मेहनतीने आणि जबाबदारीने दहा हजार कोटींपेक्षा जास्त कर्ज घेतलं. इतकंच नाही तर तेवढं कर्ज फेडलं सुद्धा. त्यामुळे यंदा याहून मोठं उद्दिष्ट ठेवलं जात आहे. फक्त आर्थिक मदतच नाही तर बचत गटातील महिलांच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळण्यासाठी उमेद मार्ट नावाचा ई कॉमर्स प्लॅटफॉर्मही सुरू करण्यात आलाय. या प्लॅटफॉर्मवरून ग्रामीण महिलांची उत्पादनं थेट ग्राहकांपर्यंत पोहोचत आहेत. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे म्हणालेत की बचत गटांची ही चळवळ केवळ दारिद्र्य निर्मूलनापुरती मर्यादित न राहता आता ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी देणारी बनली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे सुप्रीम कोर्टाने ईडीला फटकारल्याची. तामिळनाडूमधील मद्य विक्री परवान्यातील भ्रष्टाचार प्रकरणी सुरू असलेल्या ईडीच्या चौकशीला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की ईडीने आपल्याच अधिकारांच्या मर्यादा ओलांडल्या आहेत आणि हे संघराज्य रचनेच्या नियमांचं उल्लंघन आहे. हा खटला दारू दुकानांच्या परवान्यांच्या वाटपात एक हजार कोटींच्या घोटाळ्याचा आहे. तामिळनाडू सरकार आणि टास्मॅकने या प्रकरणी कोर्टात याचिका दाखल केली आहे. याचिकेवर सुनावणीवेळी सर्वोच्च न्यायालयाने ईडीला नोटीस पाठवली आहे. तसंच तुम्ही कोणत्या अधिकारात ही कारवाई केली असा प्रश्न विचारलाय. सर्वोच्च न्यायालयाने याआधीही मनी लॉन्ड्रिंग कायद्याच्या गैरवापराबाबत चिंता व्यक्त केली आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पर्शियन पालीचं बारसं झाल्याची. एकशे त्रेपन्न वर्षांपासून गोंधळात असलेल्या एका पालीला अखेर नाव मिळालं. भारतीय प्राणीशास्त्र सर्वेक्षण विभाग म्हणजेच झेड एस आयच्या शास्त्रज्ञांनी वाळवंटात आढळणाऱ्या पर्शियन पालीला मेसालिना वॅटसोनाना असं अधिकृत नाव दिलंय. ही पाल प्रथम अठराशे बहात्तरमध्ये शास्त्रज्ञ फर्डिनांड स्टॉलिक्झा यांनी शोधली होती. पण त्यावेळी या पालीचे वेगवेगळे नमुने कोलकाता, लंडन आणि व्हिएन्ना या संग्रहालयांमध्ये होते. त्यामुळे पर्शियन पालीचा मूळ नमुना कोणता हे ठरवणं कठीण झालं होतं. शास्त्रज्ञ सुमित रे आणि डॉक्टर प्रत्युष पी मोहपात्रा यांनी जुन्या नोंदी तपासल्या. अखेर कोलकात्यातील नमुनाच खरी पर्शियन पाल असल्याचं सिद्ध केलं. ही पाल वाळवंटी भागात राहणारी असून तिची शेपटी लांब असते. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. I P एलमध्ये राजस्थान रॉयल्सच्या सामन्यांवेळी प्रशिक्षक राहुल द्रविड सतत आपल्या नोटबुकमध्ये काहीतरी लिहिताना दिसतो. याबाबत द्रविडनेच खुलासा केला असून तो म्हणाला की टी ट्वेंटी आणि वन डे सामन्यांमध्ये मी एका विशिष्ट पद्धतीने नोंदी घेतो. यामुळे मला सामना संपल्यानंतर त्याचं विश्लेषण करणं सोपं जातं. मी स्कोअर कार्ड न पाहताही कोणत्या टप्प्यावर काय घडलं हे सहज लक्षात ठेवू शकतो. कधीकधी आपण रूममध्ये शांतपणे बसल्यावर विचार करतो की त्या षटकात काय घडलं होतं, त्यावेळी माझ्या या नोंदी उपयोगी पडतात. पॉडकास्टची सातवी बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. हेराफेरी थ्री या चित्रपटातून परेश रावल बाहेर पडल्याचं समोर आल्यानंतर सोशल मीडियावर चर्चेला उधाण आलंय. हेराफेरीतील बाबू भैयाच्या भूमिका वठवलेले परेश रावल आता तिसऱ्या भागात दिसणार नाहीत. फक्त या भूमिकेचा कंटाळा आलाय इतकंच ते म्हणालेत. दरम्यान मानधनावरून वाद झाल्याची चर्चा आहे. परेश रावल यांच्या नकारानंतर बाबू भैयाच्या भूमिकेसाठी चाहत्यांनी पंकज त्रिपाठीचं नाव सुचवलंय. सोशल मीडियावर नेटकऱ्यांनी पंकज त्रिपाठी हे बाबू भैयाच्या भूमिकेत फिट बसत असल्याचं म्हटलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Suraj Yadav.